नमस्कार मित्रांनो, आजच्या सोपी गोष्टमध्ये आज आपण बघणार आहोत या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत मार्गदर्शक सूचना मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचं एक महत्त्वपूर्ण परिपत्रक नुकतंच निर्गमित झालेले आहे. ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या चॅनलवर यापूर्वी निवडणूक अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक भत्ता किती दिला जातो या संबंधीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या आय बटनमध्ये, त्याचबरोबर मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ आपण नक्की बघावा. मित्रांनो, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार व कार्यालयाच्या दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात नमूद दराप्रमाणे राज्यातील लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक पोट निवडणुकांच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता अदा करण्यात येतो. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता हा त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करावयाचा आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता नियुक्त केलेल्या मतदान अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या आपण आता बघणार आहोत. एक, निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी इत्यादी पदासाठी नेमण्यात आलेले अधिकारी कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत माहिती एन I सीने विकसित केलेल्या सॉफ्टवेअरमध्ये म्हणजे पी पी एम सी या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेली आहे. उपरोक्त अधिकारी कर्मचारी यांचे द्वितीय नियुक्ती झाल्याच्यानंतर त्यांची विधानसभा मतदारसंघात निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झाल्यानंतर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध करून झाल्याची खात्री करावी. त्याचबरोबर उपरोक्त अधिकारी कर्मचारी यांनी पहिले व दुसरे प्रशिक्षणाच्या दिवसाचे हजेरी एन I सीच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदविण्यात यावी. तसेच मतदान पथकांना मतदान केंद्रावर रवाना करतेवेळी मतदान अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती आणि त्यां किती दिवसासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे याची नोंद सॉफ्टवेअरमध्ये करण्यात यावी. त्याच्यानंतर तृतीय नियुक्त्या झाल्याच्यानंतर अधिकारी कर्मचारी यांना अदा करावयाच्या रकमेची परिगणना एन I C सॉफ्टवेअरमध्ये करण्यात येईल व संपूर्ण मतदारसंघासाठी एकत्र यादी सोबत दिलेल्या नमुन्यात तयार होईल. सदर नमुना डाउनलोड करून निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी यांच्या ज्या बँक खाते आहे त्या बँकेकडे सदरची यादी व रक्कम पाठविण्यात यावी. एन आय सीच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदविलेल्या बँक खाते ही योग्य आहे किंवा नाही याची तपासणी करण्याकरिता दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रायोगिक तत्वा तत्वावर प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या बँक खात्यावर एक रुपया निवडणूक निर्णय अधिकारी, अहरण व संवितरण अधिकारी यांच्या खात्यातून अदा करून संबंधिताची बँक खाती योग्य असल्याबाबत खात्री करण्यात यावी. बँक खाते चुकीचे आढळून आल्यास सॉफ्टवेअरमध्ये योग्य बँक खात्याची नोंद करण्यात यावी. तसेच मतदान पथकांना रवाना करताना ज्या अधिकारी कर्मचारी यांना ट्रायल पेमेंट मिळालेले नाही त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना बँक खात्याची अचूक माहिती एन आय सीच्या सॉफ्टवेअरमध्ये अदा करावी. मतदान अधिकारी व कर्मचारी यांना करावयाचे ट्रायल पेमेंटची एस ओ पी सोबत जोडलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत खात्री करून घेतल्याच्या नंतर दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत एन आय सी सॉफ्टवेअरमधून आपल्याला तशा प्रकारचं स्क्रॉलची प्रिंट संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी, संवितरण अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांना रक्कम अदा करण्याबाबत पत्राद्वारे बँकेस कळवावे. सदर पत्रामध्ये संबंधित अधिकारी कर्मचारी यांना सदरची रक्कम दुपारी एक वाजेपर्यंत अदा करण्यात येईल अशा प्रकारची कार्यवाही करण्याचे निर्देश त्यांना देण्यात आलेले आहेत किंवा तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारचे दर्जेदार अपडेट प्राप्त करण्यासाठी किंवा या परिपत्रकाची पी डी एफ हवी असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करून आपण ती प्राप्त करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओमध्ये.